हॅलो गाईस, स्वागत आहे परत तुमचं एकदा एका न्यू ब्लॉग मध्ये.
अरे तो चालायचं चिन्ह
तर गाईस, आज आम्ही चाललोय आपली कल्याणचा महाराजा, आपली गणपतीची मूर्ती बुक करायला चाललोय आज.
कसा असेल आपला कल्याणचा महाराजा?
कसा असेल आपला कल्याणचा महाराजा?
एक नंबर, मस्त.
हा, कसा असेल आपला कल्याणचा महाराजा या वर्षी?
काय बोलतो? एकदम एकदम वेगळं, नवीन काहीतरी.
काहीतरी वेगळं.
काय रे, आपला कल्याणचा महाराजा कसा असेल या वर्षी?
उम्या भाऊ.
अजून तर आम्ही सांगू नाही शकत, पण कल्याणचा महाराजा हा या वर्षी असा असणार आहे की लोकांच्या डोळ्याचे पारणे फिटतील असा कल्याणचा महाराजा यावर्षी आमचा असणार आहे.
पूर्ण मुंबईमध्ये नाही तर पण ठाणे जिल्ह्यामध्ये असा माघ महिन्यामध्ये अशी मूर्ती कधी आली नसेल, असं चॅलेंज आहे. या टायमाला एवढं भारी असणार.
आणि यावर्षी डेकोरेशन पण
टॉप टॉप करून टाका. टॉपला का असं एकदमच
काय इथून इथं जाणार आहे आता.
ठीक आहे.
डायरेक्ट कुठं वर टॉपला एकदम.
वा, तोच तोच तो विमान तो.
माझ्या ढगावर पाय, माझ्या जमिनीवर पाय नाही काय तुमचं राईट.
तुम्ही फक्त
मी ढगात असतो, माझ्या जमिनीवर पाय नाही.
तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
हा नवीन नवीन अपडेट येत राहतील.
आता अजून डेंजर डेंजर ब्लॉग येणार आहे.
जय भवानी मार्ग.
पांडे मेजर.
पांड्या मेजर.
ते नको टाकू. जय भवानी मार्ग.
तर गाईस, तुम्ही असंच आपल्या आपल्या सोबत राहा.
हा,
लवकरच आपला आगमनची डेट पण येणार आहे आता लवकरच.
किती आता सबस्क्रायबर आपले?
650.
650.
हा,
तर गणपती येऊसपर्यंत 2K तरी व्हायला पाहिजे.
1000. हा, दोन दोन
2K, 1000 नाही, 2K. सगळ्यांनी एवढा प्रेम दाखवा.
होतील होतील होतील, लवकरच होतील.
गाईस, आगमन सांगू, आगमन कधी सांगू?
नाही रे, ते
आगमनाची डेट देऊन टाक, रिव्हील करून टाक.
नाही नाही नको,
केली त्या मागच्या ब्लॉग मध्ये त्या सागर सत्रेनी बोलले.
पेजवरती गेले करून टाक.
नाही नको रे.
तर जाऊन द्या तुम्ही, आपला फर्स्ट लुक पण या आपल्या चॅनल रिव्हील होईल सगळ्यात पहिले फटाफट. तर आता आम्ही चाललोय, आता सिद्धेश दादांकडे चाललोय. आपली मूर्ती सिद्धेश दादांकडे असते मुलुंडला.
नाही, त्याच्या जरा हात बीत
महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध
हात.
हा, आता रिक्षा कोण जात.
मूर्तिकार.
गजानन गजानन वडापाव मुलुंडला फेमस.
हे 100 घ्या.
आम्ही आता नाश्ता करतो आता. आ, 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 आ.
द्यायचे ना.
आ.
कट करते.
वडापाव खायला आलोय गाईज. आता आम्ही नाश्ता करू आणि निघू.
ठीक आहे भाऊ. भाई.
आणि ह्याने आमचा रस्ता चुकवला होता आता.
दिले का? 300 दिले?
हा, 200 दिले.
300.
मग काहीच नाही.
भाऊ 100 दे भाऊ.
इथे रे, इथे.
वडे बनतात ते, वडे बनतात.
100 दे, 200 दे.
उभा राहा ना मिनिटं.
ठीक आहे भाई, पोचलो ना. बॉबी भाई, बॉबी भाई.
मी काय बोलतो, असे फिरून उभे राहा. वडापाव असा घे, परत फिरून आता जागा नाही.
ए पण बाकी ना ह्यो काय माझ्या ब्लॉग मध्ये बोलत नाही का?
काय बोलतो?
हा,
9.
काय पण असतं रे तुझं. दिसलाय तू, दिसलाय. काय करतो दिसलाय तू, दिसलाय तू.
काय तू
तुझा नाश्ता केला, आता आम्ही निघालो. हे वडापाव भारी होता, पण वडापाव भारी होता.
हा मस्त आहे ना, ठाण्याला पण येतोय.
हा हे तिखट, म्हणजे तिखट नव्हता एवढा.
आपल्या इथं टाकायचा का?
ते ठेचा पण एवढा खाल्ला तरी तिखट नव्हता.
हे कट करतोय. अरे भाई
चला गाईज, आता आम्ही रिक्षात बसलो, आता आम्ही चाललोय.
तो तिथं तुला माग आहे. अरे कुठं यायचं मुलुंड कॉलनीला? मुलुंड कॉलनी आपण कुठं काय आजूबाजूला? मुलुंड कॉलनीच काका.
कॉलनीमध्ये
ठीक आहे ठीक आहे. तुमची रिक्षा पण नाही ना इथं आमच्याकडं?
अरे हीच हीच रिक्षा आहे ना, यांच्याच मागं घ्या.
हा हे बघा, ही रिक्षाच्या मागं मागं घ्या. बोले साईराम.
आणि जिथं 2 वर्षानंतर आम्ही आलोय, इथेच आपला ब्लॉग होता तो. आपली उभी मूर्ती इथूनच घेतलेली मुलुंड कॉलनी आहे बघा. 3 वर्ष आम्ही अख्खा दिवस इथंच बसलेलो, इथं ट्रॉले उभ्या होत्या. काय रे देव, आपण इथंच बसलो होतो ना,
या इथं बसलो ट्रॉली लावून सगळेजण.
इथं ट्रॉले उभ्या होत्या, आम्ही इथंच बसलो होतो. 3 वर्षानंतर आलो इथं आम्ही परत.
जाम मजा केली आम्ही, जाम. 4 तास इथंच होतो. तिथं पण मागं ती जागा होती, तिथं ट्रॉली लागलेली रस्त्यावरती आमची.
ही ती लाल ट्रॉली.
हे तिथं रस्ता बनवला आता.
हा रे प्रॉपर रे. ह्या बिल्डिंग झूम करत, ह्या बिल्डिंगच्या एक एक खिडक्या झूम करत होता तेव्हा
हे व्हिडिओ बंद कर आपले, आमचा पण काढ रे शूट.
ह्याचा नवीन हे होता ना, उम्याचा नवीन S24 होता ना तेव्हा.
ए थांब, व्हिडिओ काढते, शूट काढतो थांब.
आम्हाला आता व्हिडिओ बनवू द्या. जरे फटफट पुढे जा ना.
आमची तर काढ तोपर्यंत एक क्लिप.
नाही ते पण तुम्ही तुमच्या हिशोबानेच खा.
माझ्याकडे नाही काय.
फक्त ते गेल्या वर्षी सारखे आपले सेम होते.
हे बघा इथंच, इथं ना तन्मय, इथं तेव्हा नव्हतं ना, इथंच ना कंदील होता एक कंदील. तर सगळ्यात पहिला मूर्तीचा आपला हात हे झाला होता इथं. इथूनच या गड्डीतून काढायला एवढी वाट लागली होती, उभी मूर्ती होती तेव्हा. तेव्हा आपली मूर्ती इथून आता आपली मूर्ती फायनली डन झालेली.
केली डान मूर्ती
आता धमाका आहे,
डायरेक्ट आगमन.
धमाका आहे, धमाका आहे, बेकार धमाका आहे, एकदम डेंजर. अरे याने व्हिडिओ बनवली, आता व्हिडिओ येते.
बाबू बाबू
एवढा रॉ रॉ दाखव, रॉ दाखव, रॉ रॉ रॉ.
थांब थांब, एक झलक, थांब थांब थांब, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांब.
मस्त काढले रे.
कुठे गेली ती क्लिप? हा
नाही, याच्यामध्ये थोडीशी आपली वन साईड एकदम खतरनाक मूर्ती आहे. हे ते व्हिडिओ मध्ये ब्लर करा का?
हे नको टाकू, पब्लिक स्टॉप करून बघायला का ते? ब्लर ब्लर.
ब्लर करताय व्हिडिओ मध्ये.
पब्लिक स्टॉप करून बघा तुझ्या
नाही, मी पण ब्लर करून टाकाल. नाही, हे एवढं समजत पण नाही. आपली आजच स्केच आहे, आता रॉ आहे, याच्यात पण अजून किती गोष्टी ऍड आहेत.
नाही रे, अशीच नाही पण रॉ मध्ये पण याला कळेल.
तरी पण रॉ नको दाखव ना, रॉ वरून पब्लिकला आयडिया येईल ना.
हा.
गाईज बघत राहा आणि जरा आता सबस्क्राईब करा. जर सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, कारण की अपडेट्स येत राहणार.
पाठवू का तुला?
हा, आणि सगळ्यात पहिला अपडेट याच चॅनलला येणार आहे. फर्स्ट लुक एक आपल्या कल्याणच्या महाराजा पेजवर रिव्हील होईल, त्यानंतर लगेच इथं रिव्हील होणार.
आणि तो आम्हीच करू तुला.
हा, तो आम्हीच करू, कुणाला यावर्षी कुणालाच करून देणार नाही, बाहेरच्या कुणाला देऊन द्यायचं नाही. फर्स्ट लुक आपल्याच आयडीवरून रिव्हील होणार, त्याच्यावर पण आणि ह्याच्यावर पण. तर तुम्ही मला सबस्क्राईब करून ठेवा.
अरे
गाईज, आम्ही जाऊन आलो डायरेक्ट आणि आम्ही घरी गेलो. घरी जाऊन परत फ्रेश होऊन आलो.
तेच लटकवलेली तिला.
ए घे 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 इकडे. घरी जाऊन मस्त फ्रेश बिश होऊन आलो वर्गणीसाठी. आणि आज परत पॅम्पलेट नाही आले,
अरे हा घेतलाय तुला.
साहिल, पावती पुस्तक मत किती आहेत?
तर परत आलो. थांबा जरा, जरी मोज मोज.
मोजे भाई.
आज पण वर्गणी नाहीये. आता उद्या पॅम्पलेट येतील
नको ना, दिसत नाही रे.
हे
तेव्हा.
वहां पे दिखाई दे रहा, वहां पे दिखाई दे रहा, वहां
गाईज, कसा वाटला ब्लॉग? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा गाईज.
आणि आता हा नवीन ब्लॉगर आलाय मार्केटमध्ये, आमाय.
मार्केटमध्ये आलाय
नवीन लवकरच येणार आहे
अमय चंदन आहे, अमय
अमय
ब्लॉग.
चंदन आहे.
चंदने
लवकरच
लवकरच ब्लॉग येणार आहे.
ब्लॉग वन साइड आहे.
ब्लॉग येतोय. एडिट हे दाखव, ब्लॉग दाखव, थोडी झलक दाखव आपण ब्लॉग मध्ये.
दाखव रे जरा आपले हिंदी ब्लॉग दाखव, हिंदी ब्लॉग दाखव आपला.
थोडीशी झलक तुम्हाला दाखवतो.
आणि आपला चॅनल सबस्क्राईब पण करायला सांगा.
येस.
हा?
हा, हे बघा आमाईचे ब्लॉग बघा. अरे असं, हा, हे बघा editor
एडिटिंग चालू आहे. एडिटर कोण आहे?
Rishabh Jagtap editor.
Editor mix editor आहेत सगळे. असं नको दाखव ना एवढा यार. बघा बघा,
अरे अशी इकडेच आपली इंडिया हरते माहिती का?
इंडिया जितते, इंडिया जितते.
नाव काय नाव?
बघा फुल ब्लॉगर बनलाय, वन साइड ब्लॉगर बनलाय. का ऐकत नाही पोरं. आता फुल मार्केट मचवणार आहे आता.
पोरं का ऐकणार ना, राडा होणार.
Chandane brothers on top guys.
One side आम्ही दोघं भाऊ मचवणार आहे आता.
दिनेश झेर.
तर गाईज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मुझे खट्टी टॉफी खानी है. काय रे, काय आलं?
आणि आता असे ब्लॉग आपले राहतील कंटिन्यू. तर सबस्क्राईब तर मेन करा. आणि कारण की तुम्हाला दुपारीच बोललो मी, आपला फर्स्ट लुक इथं रिव्हील होणार आहे आपला. त्याच्यावर चला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye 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 bye.
Bye bye.
Bye bye रे, आम्ही दाखवू ना. Bye bye.